आज आपल्याला फवारायचा होता राजमा, त्याच्यासाठी आपण हे औषध घेऊन आले. हे दोन हे सगळे औषधं मिक्स करायचे, सगळे औषधं मिक्स करायचे. तर ह्या औषधाचं बिल झालंय 1070 रुपये. आता हे कसे मिक्स करायचे, कसे पाण्यामध्ये किती फवारायचे, हे सगळं दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हे सगळं औषध आपण मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला दोन वेळेस करायचे म्हणून हे थोडं थोडं सगळं टाकणार आहे. तर हे बादलीमध्ये असं मिक्स करून घेऊ आपण. हे कुठले मॅट्रॉक्स नावाचं औषध आहे. त्याच्यावर वॉर्निंग दिलेली धोका म्हणून. हे बॉटल पण मिक्स करायची, सगळी टाकावं लागेल. तर आता 20 लिटरचा पंप भरलेला आहे आणि आपण आपल्या टार्गेटवर पोहोचलोय. हा अख्खा राजमा आपल्याला फवारून घ्यायचा आहे आणि तोंडाला मास्क बीस लावले. पंप आहे 20 लिटरचा. तर चला करू पंपाने आपण फवारायला सुरुवात. तर 20 लिटरमध्ये आपण 1, 2, 3, 4, 5, 6 सारे केल्यात 20 लिटर पंपामध्ये. तर आपल्याला अजून पुढं बरंच करायचंय. तर आता त्यासाठी आपल्याला तिकडून जाऊन पाणी भरून यायचंय 20 लिटर परत पाणी, आणि त्याच्यामध्ये एक कॅन एक जग टाकून मिक्स करून परत यायचं.